भाजप आमदार परिणय फुके यांच्या वक्तव्यानं Mahayuti मध्ये ठिणगी पडली. फुकेंच्या वक्तव्यानं Mahayuti मधील मतभेद हे चव्हाट्यावर येऊ लागलेत. फुकेंच्या वक्तव्याला आता शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर केले. भाजपच्या काही आमदारांना माज आलाय असं म्हणत शिंदेचे नेते रामदास कदम यांनी टीकास्त्र सोडले. आगामी निवडणुकाआधीच Mahayuti मधील अंतर्गत वाद समोर येऊ लागलेत. आता शिंदेच्या नेत्यांकडून भाजप नेत्यांवर टीका होऊ लागली. रामदास कदम यांनी भाजपच्या काही आमदारांवर टीका केली आहे. रामदास कदम म्हणाले, परिणय फुके या प्रकरणात स्वतः devendrafadnavis यांनी लक्ष घालावं. भाजपच्या काही आमदारांना माज आलाय, त्यांचे बाप किती मला माहीत नाहीत. शिवसेनेचा बाप स्वतःला म्हणण्याआधी स्वतःचे बाप किती ते अगोदर तपासून घ्या, मग शिवसेनेचा बाप काढा. माझी devendrafadnavis यांना विनंती आहे की यात स्वतः वैयक्तिक लक्ष घालावं. ज्यांना माज आला असेल त्यांचा माज उतरवा. eknathshinde यांनी इतका मोठा निर्णय घेतलाय, त्यांची पस्तीस देशांनी त्यांची दखल घेतली. आडवाणी साहेब असू देत, मुंडे साहेब असू देत, भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी बाळासाहेबांसोबतच युती टिकवली आहे. ती ShivSena भाजप युती करण्याचा निर्णय eknathshindeni घेतला असंही कदम यांनी म्हटलंय. भाजप आमदार विजयकुमार गावित यांच्यावर टीका करताना रामदास कदम म्हणाले, जनता तीन तीन लाखांच्या मतांना निवडून देते, त्या युतीच्या आमदारांबाबत असं बोलतात. या प्रकरणात devendrafadnaviसांनी वैयक्तिक लक्ष घालावं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी यात लक्ष घालावं. ज्यांना माज चढलाय त्यांचा माजही त्यांनी उतरवा. भास्कर जाधव यांनी कदम यांना बामदास छमछम म्हणत टीका केली. भास्कर जाधव यांच्या टीकेवर कदम म्हणाले, आमच्याकडे शिमग्यामध्ये गोमू नाचते, आम्ही त्याला शिमग्यातील गोमू म्हणतो. हा स्टेजवरती नाचतो, त्या नाचणाऱ्याला काय म्हणतात तो शब्द मी वापरणार नाही. अशा नाचावर बोलणं ठीक नाही. त्यांना जनतेने उत्तर दिलेलं आहे. ते अगदी काठावर निवडून आलेले आहेत. लोक त्याला सोडून चालले आहेत, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. तो कुणावर काही बोलत सुटत आहे, त्याला अधिक किंमत द्यायची नाही, अशी टीका रामदास कदम यांनी केली आहे.